अहमदनगर शहरामधील गुलमोहर रोडवर शनिवारी रात्री 10च्या सुमारास धीरज मदनलाल जोशी यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. जोशी हे किर्लोस्कर वसाहतीमध्ये राहतात. त्यांचे शहरामध्ये रामचंद्र खुंट येथे मिठाईचं दुकान आहे. रात्री दुकान बंद केल्यानंतर दुचाकीवरून घरी जात असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात इसमांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यांच्या हातावर लोखंडी तलवारीने वार केल्यामुळे धीरज जोशी हे जखमी झाले होते. मात्र त्यांच्याबरोबर असलेल्या त्यांच्या मुलीने आरडाओरडा केल्यामुळे धीरज जोशी यांनी प्रतिकार केल्यामुळे हल्लेखोर मात्र पळून गेले. मात्र जाताना त्यांनी वापरात असलेली लोखंडी तलवार आणि गावठी पिस्तूलसारखी एक वस्तू तेथेच टाकून ते पळून गेले. जखमी धीरज जोशी यांच्यावर साईदीप हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून हा हल्ला नेमका कशामुळे झाला याविषयी पोलीस तपास सुरू आहे. रात्री घटनास्थळी अपर पोलीस निरीक्षक प्रशांत खैरे, कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दराडे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाव घेत आरोपींचा शोध घेण्यासाठी CCTV तपासणी सुरू केली होती. मात्र गेल्या काही महिन्यांपासून अहमदनगर शहरामध्ये खून, मारामारी अशा प्रकारच्या गंभीर गुन्हे घडत आहेत. याला आळा बसणं गरजेचं आहे. शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी घटनास्थळी पाहणी केली. दरम्यान आमदार जगताप यांनी पोलिसांवर ताशेरे ओढले आहेत. व्यापाऱ्यांवर हल्ले होतात, हल्लेखोरांकडे गावठी कट्टे असतात आणि हे गावठी कट्टे येतात कुठून असा सवाल त्यांनी उपस्थित करत याविषयी गृहमंत्र्यांना भेटणार असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे.
आणि खरं तर याच्यामध्ये आज राज्यामध्ये विविध घटना घडत असताना आज नगरच्या शहरासारख्या ठिकाणी एक मोठी एवढी घटना घडती आणि व्यापाऱ्यावरती एक मोठा प्राणघातक हल्ला होतो. याच्यावरती खरं तर या घटनेचा प्रथमतः मी निषेध करतो. आणि राज्यामध्ये असेल, नगर जिल्ह्यामध्ये असेल, पोलीस प्रशासनाकडं खरं तर आता याच्यामध्ये गोपनीय यंत्रणा याच्यामध्ये खरं तर कमकुवत झाली हे असं याच्यातून आपल्याला खरं तर प्रथमदर्शनी आज जाणवतंय. त्यामुळं पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये खरं तर राज्यभरामध्ये आज एक संतोष आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यामुळं ह्या घटना वारंवार वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये घडत असताना खरं तर अशा घटना म्हणजे आज राज्यामध्ये लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे की हे वेपन असतील, तिथं आता वेपन पडलेलं आम्ही स्वतः पाहिलं, हे वेपन येतात कुठून, तर याच्यामध्ये असे वेपन तस्करी करणारे लोक असतील याच्यावरती कुठल्या आजपर्यंत कारवाई होत नाहीत. छातूरमातूर कारवाई होतात, माणसं धरले जातात आणि 2 दिवसामध्ये ते माणसं जामिनावरती बाहेर येतात. म्हणून याच्यामध्ये पोलीस यंत्रणेवरतीच खरं तर आज कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतोय की याच्यामध्ये सखोलपर्यंत हा खरं तर तपास जात नाही. त्याच्यामुळं आज ह्या घटनेच्या बाबतीमध्ये असेल, राज्याच्या घटना बाबतीमध्ये असेल, खरं तर राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब यांच्या बाबतीमध्ये खरं तर आम्ही स्वतंत्र भेट घेऊन की कुठेतरी याच्यामध्ये आवाज उठवण्याचं काम आम्ही नगरच्या भूमीतनं आम्ही करणार आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये खरं तर निषेध व्यक्त करतो. आणि आज ह्या सगळ्या राज्यामध्ये नागरिक सुरक्षित असले पाहिजेत अशा बाबतीमध्ये खरं तर या सरकारच्या माध्यमातून, विशेषतः गृह विभागाच्या माध्यमातून तशा प्रकारे कारवाया ह्या होणं गरजेचं आहे. जसं सांगितलं की वेपन येतं कुठून हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि ज्याच्याकडे वेपन धरलं जातं त्याच्या मुळापर्यंत पोलीस कधीच जात नाहीत. एखाद्याकडे वेपन धरलं तिथपर्यंत ते वेपन जमा झालं आणि त्याच्यामध्ये आलं कुठून, ते म्हणजे डायरेक्ट त्याच्यापर्यंत आलं आहे, तो परराज्यातून घेऊन आला आहे असं तर होत नाही.
येतंय कोणाकडून हेच खरं तर याच्यामध्ये तपास आजपर्यंत होत नाही आणि त्याच्यातनं अनेक केसेस ह्या घडलेल्या आहेत.
बैठ. दरम्यान जोशी आणि हल्लेखोरामध्ये झटापट झाल्यामुळे हल्लेखोरांच्या हातामधील गावठी कट्टा खाली पडला, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता, असं प्रत्यक्षदर्शी जोशी यांच्या मुलीने सांगितलं आहे.
मैं वहाँ मेरे डॉग है उसको घुमाने लेके गई थी, तब वहाँ पे मेरे पापा आए तो सामने रुके एंड फिर पीछे से कोई तो दो लोग आए स्प्लेंडर के ऊपर। उन लोगों ने पापा को मतलब ऐसे गाड़ी पे ऐसे पूरा ठोक दिया एंड उनको रुकाया और उनको गालियाँ दी एंड ऐसे वो चाकू एंड उनकी गन वगैरह सब निकल के उनको मारने गए एंड पापा ने खुद को ऐसे डिफेंड करने के लिए हाथ ऊपर किया तो फिर उनके पापा के हाथ पे सब लगा। नहीं, कुछ नहीं, सिर्फ गन मारी थी एंड वो जो नहीं, सिर्फ चाकू मारा था एंड जो गन थी ना वो तो ऐसे गिरी थी, उनके हाथ से गिर गई थी नीचे।
कितने लोग थे?
दो लोग थे।
मतलब गन?
हाँ, गन नीचे गिरने के वजह से कुछ हुआ नहीं। और
साथ में जो कुछ गोल्ड वगैरह जो था?
नहीं, वो कुछ नहीं लेकर गए। वो लेना चाहते थे पर वो लेके नहीं गए।
उन्होंने गन दिखाई थी क्या ऐसी?
हाँ, दिखाई थी गन।
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.